नमस्कार. आता कोर्टामध्ये जानकी ही नानांना घेऊन आलेली असते आणि आता नानांना बघून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. ऐश्वर्या आणि सयाजीला तर डरडरून घाम फुटतो. तर आता नानांना जिवंत बघून केसला नवीन वळण मिळतं आणि आता जज साहेबसुद्धा हादरतात की हे जिवंत आहेत. आता ऋषिकेश हा निर्दोष सुटणार असं जज साहेब मनात म्हणतात. तर आता आशुतोष निंबाळकरला सुद्धा मोठा धक्काच बसतो. आशुतोष निंबाळकर हा सयाजीकडे आणि ऐश्वर्याकडे रागाने बघतो आणि आशुतोष निंबाळकर स्वतः कोर्टात साक्ष देतो की मी ज्यांच्या बाजूने साक्ष लढवत होतो सयाजी विखे पाटील माझे अशील, ते आता खोटं बोललेले आहेत, त्यांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशी मी कोर्टाला विनंती करतो, कारण पुरुषोत्तम रणदिवे हे जिवंत आहेत हे मला माहीत नव्हतं. हे यांनी सांगितलं की ते मेलेले आहेत, यांच्यावर विश्वास ठेवून मी जिवंत माणसाला मेलेला म्हणून घोषित करणार होतो, पण जानकी रणदिवे यांनी जिवंत पुरुषोत्तम रणदिवे यांना आणलं आणि केसला नवीन वळण मिळालं आहे. त्यामुळे माझ्या अशिलाला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशी मी कोर्टाकडे विनंती करतो आणि ऋषिकेश रणदिवे हे निर्दोष मुक्त व्हावेत. आता आशुतोष निंबाळकरने सयाजीच्या विरोधात साक्ष दिलेली असते ते बघून ऐश्वर्या, सारंग आणि सयाजी विखे पाटील हादरतात. तर आता जानकी आणि ऋषिकेश हे एकमेकांकडे बघत असतात. जानकी ऋषिकेशला धीर देत असते आणि ऋषिकेश म्हणतो, जानकी तू करून दाखवलंस, तू जिवंत नानांनाच कोर्टात आणून पूर्ण सगळ्या केसचं चित्रच पालटून टाकलंस. सौमित्र अवंतिकासुद्धा जानकीचं कौतुक करतात. आता नानांना प्रश्न विचारले जातात आणि नाना सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतात. आता सौमित्र हा नानांना प्रश्न विचारतो, नंतर आशुतोष निंबाळकर. आता प्रश्न विचारून झाल्यावर जज साहेब सगळं ऐकून घेतात आणि जज साहेब त्यांचा निर्णय सुनावतात. जज साहेबांचा निर्णय ऐकून जानकी ऋषिकेश खुश होतात. अवंतिका लगेच जानकीला मिठी मारते, कारण ऋषिकेशची निर्दोष मुक्तता झालेली असते. आता सौमित्रसुद्धा ऋषिकेशचं अभिनंदन करतो आणि पोलीस येऊन सयाजी आणि ऐश्वर्याला फरफटत घेऊन जातात. आता सयाजी हा आशुतोष निंबाळकरला म्हणतो की काय केलं तुम्ही हे सर? आशुतोष म्हणतो, मी अजूनपर्यंत एकही केस हरलो नव्हतो, आज आणि आज फक्त तुमच्यामुळे मी ही केस हरलो आहे, कारण तुम्ही मला खोट्याचं खरं करायला सांगत होतात आणि ते होऊच शकत नाही, कारण समोरच्या पार्टीने खरा पुरावा सादर केला आहे, त्यामुळे आपण हरणार हे आता मला समजलेलं होतं, म्हणूनच मी आता अशी खेळी खेळली आहे. आता पोलीस ऐश्वर्याला फरफटत नेत असताना सारंग हा धावत ऐश्वर्याकडे येतो आणि ऐश्वर्या म्हणते, सारंग काही करून मला सोडा, माझा यात काही संबंध नाही आहे, हे सगळं डॅडाने केलं आहे. तेव्हा सारंग म्हणतो, गप्प बसा, यात तुमचासुद्धा संबंध आहे, तुम्हीच नानांना किडनॅप करून ठेवलं होतं असं नानांनी कोर्टात सांगितलं आहे, तुमच्या सांगण्यावरून सयाजीने किडनॅप केलं होतं.
तुम्ही नानांना जिन्यावरून ढकलून दिलात हे सत्य नाना सगळ्यांना सांगणार म्हणून तुम्ही असं केलं ना? मी तुम्हाला अजिबात इथून सोडवणार नाही. आता सारंग धावत जाऊन ऋषिकेशला मिठी मारतो आणि ऋषिकेशची माफी मागतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.